अमितजी शहा आणि अजितदादा यांच्यात मास्क लावून टोपी घालून बैठका झाल्या, या कपोकल्पित मीडियानं उठवलेल्या बावड्या. मग संजय राऊत यांना काय कोकणातील दशावतारी म्हणायचं का? कल्याण पूर्व इथे भाजपानं कुणाला उमेदवारी द्यायची हा भाजपाचा अंतर्गत प्रश्न आहे, असं मत माध्यमांशी संवाद साधताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे. भारतीय जनता पक्षाचे देशातील वरिष्ठ नेतृत्व, देशाचे गृहमंत्री अमितजी शहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोन्ही नेत्यांना लपून छपून भेटण्याची काहीही गरज नाही. त्यांची भेट ज्या ज्या वेळेला होते ते मीडियाला माहीत असतं. त्यामुळे अजितदादा मास्क लावून टोपी घालून या बैठकांना गेले या कपोकल्पित अशा मीडियानं उठवलेल्या बावड्या आहेत. याच्या पलीकडे याला अधिकचं महत्त्व द्यायची गरज नाही. संजय राऊत हे रोज दहा वाजले की मीडियासमोर येऊन महाराष्ट्राची करमणूक करायची त्यांना आता सवयच झाली आहे. अजितदादा पवार यांना फिरता रंगमंच बोलले असतील तर संजय राऊत यांना काय कोकणातील दशावतारी म्हणायचं का? संजय राऊत म्हणतात ते फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. कल्याण पूर्वच्या जागेवर भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून गणपत गायकवाड निवडून आले होते. आमदार म्हणून जबाबदारीच्या पदावर असताना गणपत गायकवाड यांनी जे काही कृत्य केलं ते निषेधार्ह आहे. पण ही जागा भाजपाची असल्यानं या जागेवर भारतीय जनता पक्षानं कुणालाही उमेदवारी द्यायची हा त्यांचा अंतर्गत प्रश्न. महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस फार काही बोलू इच्छित नाही, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना आनंद परांजपे यांनी व्यक्त केली.